तास. ओ सॉरी सॉरी. बोलेगा कौन बोलेगा? हा अभी तो काय हाय तुझं गाव, काय हाय, काय हाय?
टेम्पोशी यावाची आम्ही आय पहिला माउंट मेरीला, मोतमाऊलीला.
फॅमिली म्हणजे स्पेशली यो महिना असतो नाही, ऑगस्ट सप्टेंबरचा आमचा मोतमाऊलीचा, गणपतीचा आणि मोतमाऊलीचा कंबाईन असायचा. बनशी.
बनशी आहेत.
मोतमाऊली, हिंगलादेवी, मसानदेवी, हारबादेवी, रानबादेवी, या सगळ्या 7 बनशी आणि 7 भेटायला लागलेल्या. कोशी हवाचं टेम्पो आणि आपला बँजो. बँजो म्हणजे आमचे बोलतात बुलबुल.
बुलबुल.
नसेल नाही ते नाटे मग चंगी.
चंगी.
आणि सगळे लोक बोलतात मग मस्त तयार.
जुला होतं, चटाई बिटाई देता होतं झोपा बिपाला. आता लेटेस्ट आहे.
जुला आपल्याला स्पेशल
फोटोशूट करा.
मांजरा देतात, चादर देतात, बसावा.
काय तू फोटो
ज्याला माती नसेल लागावची पायाला, हाताला मांजर.
मग तू टोमणा मारते का स्नेहलला माती नको लागायला?
सगळे दारू, खाणं पिणं सगळं.
जेवण घेते यावाची आम्ही टेम्पो मध्ये सगळं बनवून.
कोण कोण तयार जेवण करावं पण नाही वाचे बोलतात मग गरम गरम तसं खरं. या अशी एक स्टोरी आहे, म्हणजे ही आमचीच माऊली आहे म्हणून आम्ही यांना लय फॉलो करतो. आणि आम्ही लोक म्हणजे त्यांचे चणे खावायचे, काले चणे.
काले चणे.
फेमस आहे.
तवाच ताई ना घोड्यासारखी पला होती पुढे पुढं. जसं जवळून आपण बघतोय, नेहमी येतो मन्नत म्हणजे SRKचं घर थोडं जवळून बघतोय. काम चालू आहे या साईडला SRK ला. ये चर्च कितने सालों के पहले का बना हुआ है?
वो साल 1904.
04.
मला फेमस करू नका बाबा.
हा 25. हॅलो नमस्कार, परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कशा आहात मंडळी? आणि तुम्हाला माहिती आहे की उद्यापासून नवरात्री चालू होत आहे, म्हणजे 22 सप्टेंबरपासून नवरात्री चालू होते. यावेळी ऑक्टोबर महिन्यात नाही तर सप्टेंबर महिन्यात आले आणि यावेळी सण खूप लवकर लवकर होते. आणि गणपती बाप्पा गेले, जसं यावेळी 27 ऑगस्टला गणपती बाप्पा आलेले. सो 2026ला गणपती बाप्पा असणारे 14 सप्टेंबरला, म्हणजे 10-12 दिवस पुढे गेलेले आहे तिथीप्रमाणे, जे पण काय आपले पंचांग असतात हिंदू धर्माचे, सनातन धर्माचे तसे. सो आज चाललो आहे बँड्राला, माउंट मेरीला. तिकडं फेस्ट आहे माउंट मेरीचा आणि जत्रा पण आपण आपल्या म्हणजे मराठीमध्ये आगरी कोळी लोकांमध्ये बोलू शकतो की मेला आहे, जत्रा आहे, काय असणार आहे, कसं असणार आहे, सर्व बघायला भेटणार आहे. आणि कोण कोण येणार आहे, कोण कोण चाललो आहे ते तुम्हाला समजेलच. निघतोय, 4:30 वाजेपर्यंत पोहोचायचं आहे. आता 2:30 वाजलेले आहेत, तर 2 तासात ऑब्व्हियसली कसं पण आरामात पोहोचूया. फक्त ट्रेननी साथ द्यायला पाहिजे, बाकी काय आपण एकदम आरामात पोहोचूया. आणि नवरात्रीची तयारी झाली की नाही ते पण तुम्ही सांगा, कारण की उत्साह असतो नवरात्रीचे 9 दिवसाचा आणि यावेळी 11 दिवस फुल धमाल होणार आहे. सो चला ब्लॉगमध्ये असंच कंटिन्यू राहा.
सो चलो मंडळी, आता पोचलोय, आलोय बांद्रा स्टेशनला. आणि इथं आल्याच्या नंतर ना एक वेगळीच वाईब असते, कारण की हा जो स्टेशन परिसर असतो ना इकडचा, हे बघा, हा पूर्ण पाहू शकता. एक म्हणजे जेव्हा बाहेर देशचे कोण अंग्रेज लोक होते ना, त्या टायमाला त्यांनी बांधलेला होता बांद्रा स्टेशन हा पूर्ण. आणि या साईडला ऑटो स्टँड आहे, बस स्टँड आहे, जिकडून बँडस्टँड वगैरेला सर्व जातात. या साईडने बघा, इकडे बसेस वगैरे आणि हा पूर्ण स्टेशन. आणि इथं आलेला आहे विवेक भाऊ, आलेला आहे. आगरी कोळी लाईफस्टाईल इंस्टाग्रामवरती पेज आहे भाऊचा. आणि आम्ही दोघं चाललोय आता. मंडळी आली का नाही आपली अर्धी गँग?
मंडळी डायरेक्ट तिकडे भेटणार आहे.
हा, सो कोण कोण येणार आहे ते पण बघूया. पहिला रिक्षाचा थोडा स्ट्रगल करूया, कारण की बरेचसे नंबर दिसतात आहे बघा इकडं पब्लिक लोकांच्या. आणि मला स्टेशन्स खूप आवडला. हे बघा, या साईडला हा बांद्रा स्टेशन आहे, जो कसं बनवलेलं आहे बघा. थोडासा म्हणजे बनवला त्याला, पहिला थोडासा वेगळा होता, पण आता जरा प्रॉपर वेगळा करून घेतलेला आहे. चलो, हम लोग थोडासा रिक्षा ढूंढते हैं अभी. मंडळी, आला आता बँड्राला आणि या साईडला आहे मन्नत, म्हणजेच SRKचा घर. आणि या साईडला पूर्ण कोस्टल रोडचं काम चालू होता. ज्या लोकांनी माझे लास्टचे दोन ब्लॉग बघितले असतील ना, त्यांना माहीत आहे की मी जेव्हा बँडस्टँडला आलेलो आणि फिशिंगसाठी आलेलो होतो, इकडे कोस्टल रोडचा पूर्ण दाखवलेला होता. आणि इथे आज गर्दी असण्याचं कारण तुम्हाला माहीतच आहे की आज आहे माउंट मेरीला फेस्ट चालू आहे, तर त्याच्यामुळे इथं खूप गर्दी आहे, खूप म्हणजे खूपच गर्दी आहे. आणि आज तुम्हाला सांगू, इथे कपल लोक कमी दिसतात आहे, पण नक्कीच एखादा कोण कपल असेल ना, मी तुम्हाला दाखवतो, इथे कानेकोपऱ्यामध्ये बसलेले असतात. पण आज पोलीस प्रोटेक्शन आहे, बंदोबस्त आहे, त्याच्यामुळे बघा इथं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला बंदोबस्त बघायला भेटतात ते पोलिसांचे. सो इथं पोलिसांचा बंदोबस्त आहे, त्याच्यामुळे मला नाही वाटत की कोण कपल इथे बसलेला असेल, तरी पण आपण जाऊया. आणि विवेक तिथे चष्मा काय घेतोय, काय चाललंय त्याचा. मंडळी, इकडे गँग भेटलेली आपल्याला, या साईडला ताईसा भेटलेले. काय नाव ताई आपलं? <laughs> चला, चालले, पूर्ण गँग आलेली त्यांची या साईडला, ते लोक निघालेले आहेत. आणि त्यांनी जस्ट आम्हाला सांगितलं आहे की चर्चमध्ये गर्दी खूप आहे, तर आमची अर्धी गँग आता येणार आहे आणि आल्याच्या नंतर मग बघूया चर्चमध्ये किती गर्दी. सध्या आम्ही इकडे हँग गोल गोल फिरतोय. बघा, हे चाललेत. चालले का थांबताय? शॉपिंगला, बरोबर आहे. छान, म्हणजे आता पॉकेट खाली होणार ना तुमचा. चालेल, सांगतो मी रोशनी ताईला भेटलेले. बरं, भाची ना तुम्ही, मामी तुमच्या? हो, चालेल, चला. म्हणजे आपले रोशनी म्हात्रे ताई आहे, जे आपले गाण्या वगैरे मध्ये काम करतात, त्यांचे नातेवाईक होते, त्यांनी ओळखलं मला. बरं जाऊ दे, थोडासा ब्लॉगमध्ये घेऊ दे बाई. पब्लिक आपल्याला ओळखते तर कसं घ्यायला पाहिजेच ना. आणि जिथे तिथे पोलीसच दिसतात हे बघा. काय विवेक, आज नुसतं पोलीस दिसतात आज आणि कपल लोक आज कमी दिसतील. <laughs> पोलीस बंदोबस्त.
त्यांना आज जागा नाही बसायला भेटणार आहे. लोक बघूया, काहीतरी थोडासा विचित्र कारभार दिसता पाहिजे, म्हणजे तुम्हाला दाखवायला जरा मजा येईल. तिकडे थोडंसं बँडस्टँडच्या इकडे पाण्याच्या इकडे बसलो आणि तिथून निघालो. आणि निघाल्याच्या नंतर या साईडला मन्नत, म्हणजे SRKचं घर थोडं जवळून बघतोय. काम चालू आहे या साईडला SRKला. आणि शाहरुख खान म्हणजे मुंबईमध्ये आले ना तर माणसं 2 ते 3 लोकांनाच भेट देतात मुंबईमध्ये कधी पण आल्यानंतर. सर्वात पहिला तर एक भेट देतात मुंबईची फिल्म स्टुडिओ, म्हणजे जो आपल्या गोरेगावला आहे. आणि सेकंड येतात बँड्राला मन्नतला शाहरुख खानच्या घराला भेट द्यायला. त्याच्यानंतर बँडस्टँडला जो गॅलेक्सी अपार्टमेंट आहे सलमान खानचा. आणि जुहूला जेव्हा जो पण जातो जुहू बीचला, तिथे अमिताभ बच्चनच्या जलसा आणि प्रतीक्षा त्या दोन बंगलेला नक्कीच भेट देतात. पण जलसा बंगल्यामध्ये अमिताभ बच्चन जास्त बघायला भेटतात. सो आपण पण आता इकडे थोडंसं बघा, क्राऊड बघा भाई, ही कमवलेली इज्जत आहे बाईची. आणि आपण व्हिडिओ रीलमध्ये बघतो की इथे भाई उभा असतो SRK, आणि तिथून हे पूर्ण क्राऊड भरलं. जाम लोक बसलेले असतात, वेट करत असतात कोण दिसेल दिसेल, पण असं काय नाही, दिसत नाही. चल विवेक, आपल्या जाती रे, आपली गँग काय येणार नाही. इथं ऐसात ना, यांना आता आल्यावर जरा 2-3 लेक्चर द्यावाच लागेल. काही गांडूल आम्ही एवढे लांबशा इथं पोचलो बँड्र्याला, यावी इच्छी इथं पोचायला यांना आवरा टाईम 4चा टाईम होता भाई, 5:30 झाले तरी लोक आलेली नाहीत. काय बोलायचं बघा. आणि हा काम चालू आहे भाई. शाहरुख भाई बघतोय तर घे ना आम्हाला जरा आतमधला. <laughs> मंडळी, हा जो घर बघायला भेटतो ना तुम्हाला, ह्या घराच्या ठीक या ठिकाणी ना मी कॉलेजला होतो जेव्हा 2014ला, हां, सो त्या टायमाला मी फर्स्ट इयरला होतो. त्या टायमाला इकडं एक बसचं हे बनवलं होतं. इथं ना बस राहायची शाहरुख खानची, तो आता तोडलेला आहे त्यांनी काही कारणावस्तव. पण इथं DC अवंतनी जो बस बनवली होती ना, ती बस इथंच राहायची उभी. त्या बसचा नंबर 555 का 555 काहीतरी होता, DCने बनवलेला होता. चाललोय, दम लागायला चालू झालेलं आहे. आणि बघा, माउंट मेरीला जाता येईल ना, अशा मेणबत्त्या वगैरे खूप असतात. म्हणजे ज्यांची कोणची मनोकामना असते किंवा मन्नत असते ना, आपण नवस म्हणतो, ते सर्व इथं मेणबत्त्या असतात त्या प्रकारे. इथे बघा नावं तुम्हाला बघायला भेटतं. बघा या साईडला सर्व वेगवेगळ्या प्रकारचे मेणबत्त्या बघायला भेटतात. म्हणजे ज्यांचा जो पण काय नवस असेल ना, ते सर्व इथं त्याप्रमाणे जर कोणचा फेडतात किंवा फेडायचा असेल ना, राईट ना?
बराबर, अपना फुल शरीर है.
हाँ, जो भी नव ये मन्नत रहेगा, वो विश रहता है वो.
जॉब का भी problem.
Why devotees take this? For what purpose devotees take this?
For the health also, plus you didn't get job, then you can offer.
Okay. So ये है तो ये अभी जैसे विशेष मांगना रहेगा उसके पहले लेके जाते हैं?
भी लेके जा सकते हैं.
बाद में विश पूरा होने के बाद भी लेके जा सकते Okay, right.
चढ़ा सकते हैं.
वैसे ये चर्च के बारे में थोड़ा आपको पता है? ये चर्च कितने सालों के पहले का बना हुआ है? हाँ.
कितने वर्ष पुराना है चर्च?
अरे बहुत साल, 1904.
04.
एकदम ओल्ड.
सो ये किसी ब्रिटिश ने बनाया था या कोई ब्रिटिश लोगों ने, ब्रिटिश के ने बनाया है?
एकदम फेमस.
हाँ, वो तो है, हम लोग कॉलेज टाइम पे बहुत आते हैं. चलो, या साइड.
इधर से लोग पूना, गुजरात.
तो आप क्रिश्चियन?
हाँ, क्रिश्चियन.
तो आप मैंगलोर से यहाँ पर आए? ओके, तो आप अच्छा, आप मैंगलोर के यहाँ पर और रहने का यहीं पे है क्या?
शादी करके इधर आए.
ओके, ये आपके हस्बैंड है. अच्छा, आपको पता नहीं, इसलिए आपने हस्बैंड हाँ, ओके ओके.
मतलब हम लोग सब ऐसा है. बहुत फेमस, पुराना, और जो भी विश पूरा होता है.
हाँ, वो तो है, जिसका सबका श्रद्धा है.
भी प्रॉब्लम है, जो भी.
जो भी, जो भी हो, जो भी.
चेडवान बी गायला आणि त्याने गायला.
बरोबर, चालेल. दादा, दादा, तुम्ही कुठली लँग्वेज बोलताय? कारण की आम्हाला थोडीशी ना कोळी आगरी लँग्वेज वाटते किंवा मराठी वाटते.
कोकणी लँग्वेज.
हा, कोकणी. हा का? Okay okay. नाही नाही, तुमचा नाही घ्यावा तो, तुम्हाला नाही घे, तुम्हाला एडिट केलाय.
तुम्ही फेमस व्हाल.
हा.
मला फेमस करू नका बाबा.
हाँ, अभी मैंगलोर से इतना दूर से आए तो दिखना चाहिए ना कि इधर आए हैं.
वालों लोग को मालूम पड़ना चाहिए.
ये इधर भी मुंबई में है लोग.
नाही, मँगलोर वाले हे.
नाही का? ठीक आहे. आणि इकडची जे कोळी समाजाचे लोक त्या त्या साईडला राहतात का?
साईडला आहे, दर्याच्या त्या साईड.
दर्याच्या त्या साईडला आहे ना सर्व?
हे काय या बाजूला ना जास्त हे नाही, वरचं खालच्या साईडला आहे.
खालच्या साईडला आहे ना. चला, thank you.
Thank you.
चलो, ओ Mack vlog.
Mack.
चलो, आता जाऊया आपण या साईडून आणि वरती चढल्याच्या नंतर काय बघायला भेटतं ते सुद्धा बघूया. चला मंडळी, इथे एक फॅमिली भेटलेली आहे. ताई, कुठून आहे आपण? कोपर खैरण्यावरून, नवी मुंबईवर. म्हणजे नवी मुंबईची बरीच लोक भेटलेली आहेत. सर, तुम्ही दिव्यावरून? कुठला दिवा? स्टेशन दिवा. ओके, स्टेशन दिव्याला मी बी राहायला आहे. चला, इथे गँग आलेली आहे बरीचशी. काय होतं, चर्चमध्ये जाऊन आले? दरवर्षी येतं का आज पहिल्यांदा म्हणजे यावेळी आले? आणि कसं वाटलं चर्चमध्ये जाऊन? मस्त वाटला. आणि छान आता चालले ते लोक. अरे बस का, बस का. छान अशी भेटत असतात लोक आपले सर्व. आता कुठे चालले? खाली. हा, आता तुम्हाला व्ह्यू भारी भेटेल, कारण की आता कसं आहे, सूर्य खाली मावळत आहे ना, मग तो व्ह्यू सनसेटचा तुम्हाला भारी भेटेल. आणि मस्त पूर्ण फॅमिली आलेले. बाबू, कसं वाटला? काय नाव तुझं? ओ, सही आहे, सही आहे. कुठून आलाय तू? कोपर खैरण्यावर. अख्खा पट्टा, ॲड्रेस पाठे, नंबर बी पाठे का? मोबाईल नंबर तुला? मोबाईल नंबर पाठे पप्पाचा, मम्मीचा आहे. चला, असू द्या. चला बाबा, आरामात एकदम मस्त फोटोशूट वगैरे करा. चलो. चला मंडळी, चर्च जवळ पोचलोय आणि इथे बराचसा पोलीस बंदोबस्त आहे बघा. या साईडला चर्च आहे आणि पूर्ण हा गेट नंबर 1 आहे आणि असे बरेचसे गेट आहेत, 5 गेट, म्हणजे टोटल 5 का 6 गेट आहेत. त्या गेटमधून सर्वांना एंट्री देतात आहे. आणि आपण जाऊया आता आतमध्ये. आतमध्ये आलोय आणि बरंचसं जवळून आपण बघतोय. नेहमी येतो, थोडासा लांबूनच होतं दर्शन, पण आज खूप जवळून होतं आहे. बघा, या साईडला मेणबत्ती, रोसेस वगैरे घेऊन आलोय आपण. आणि आता आपण तिथे देवी आणि जे पण आपले विशेष असतील ते नक्की आपण मागूया की सर्वांची माऊलीस म्हणजे आपली मेरी आई, मरी आई सर्वांची इच्छा पूर्ण करो. चलो, आता चाललो आपण या साईडला. एक्झॅक्ट चर्चच्या साईडला आहे. मेडिटेशन पेस असं लिहिलेलं आहे या साईडला आणि वरती जाऊन या. आणि खूप भारी बांधलेलं आहे. त्या साईडला चर्च आणि चर्च एकदम अपोजिट साईडला असेल आणि आपण तिथं पण जाऊया. ताईसा आलेले आहेत, ते पुढे आहेत, त्यांना पण नंतर थोडंसं भेटूया. पण पहिला जाऊया वरती, कारण की आम्ही बराचसा तिकडं फिरलो, पण तिकडं क्राऊड होता बराचसा. बघा तिकडे त्या साईडला. सही आहे. समोर पाहू शकता चर्च आणि ठीक या साईडला मरियाईचा बनवलेला आहे बघा. चला मंडळी, आम्ही तिथून निघालो आणि हा आहे मेन मार्केट जो मतमाऊलीचा आहे. या साईडला बघा क्राऊड बघा, किती खतरनाक क्राऊड आहे, क्राऊड आहे. आणि इथं हे बघा प्रतिमा आहेत सर्व मतमाऊलीचे. इथे आप साईडला पाहू शकता तुम्ही. हे बघा या साईडला सर्व आहेत, म्हणजे तुम्ही डोनेशन वगैरे सुद्धा करू शकता. आणि आमची गँग इथे चालले, यांची गडबड आहे. यांचा आला ना काम काय असं की पहिला फोटो, नुसता फोटो फोटो फोटो. मी तुम्हाला सांगतो, हे लोक आले ना की यांना काहीच बघायचं इकडे नाही तिकडे नाही, फक्त फोटो पाहिजे. आणि आता मार्केटमध्ये काय चाललंय, जत्रेन पाळणं खेळणं घ्यायला काय चाललंय माहिती नाही. काय हे स्पेशल आहे, काय आहे ते?
आम पापड आणि काले चणे स्पेशल आहे तिकडे.
ओके, ऐसा आहे का?
आल्यावर हे स्पेशल आपण मोस्टली घेऊन जातो.
चलेगा. सो आता घेऊन जाऊया त्याला. आम्ही शाळेमध्ये ना काहीतरी वेगळं काय <laughs> आम्ही आलो का माहिती का, वालाची शेंगा, खाजे, बुड्डी वाल.
आपल्या जत्रेन आल्यावर काय घेतो? खाजे.
हा अच्छा, हे काळे चणे.
इकडे चणे आहेत बघ, हे ब्लॅक.
हे बघा, हे काळे चणे म्हणजे इकडचे हे आणि ते त्याला आम पापडी बोलतात का?
आम पापडी.
ओके, आम्ही काहीतरी वेगळा बोलतो ना, आठवत नाही आता. आंबावडी ना? हा, आंबावडी, आंबावडी, आंबावडी बोलतो आम्ही, आंबावडी. आणि इकडे सर्व जे पण या रिलिजन आहेत त्या रिलिजनच्या रिलेटेड सर्व इथं पुस्तकं वगैरे ठेवले. आणि क्राऊड मध्ये आपापला, होय, आपापला पॉकेट मोबाईल सांभाळून ठेवा हो. नाही काय नाम लिया हाजीर. <laughs> हा सही आहे, सही आहे. चालूया. अजून यांची ओळख नाही करून दिली, थांबा जरा. आम्हाला याय ना 2.5 तास, 2.5 तास थांबवले विवेक आणि मला ना. कोण काय काय सुकी केली बघूया, चला काय असतं.
हो, आता दिसतील बघ.
तू ते मी तुला बोललेलो.
हा हॅलो, चला thank you.
ही बघ, सुकी सुकी केली.
असं बी आहे का? सुकी केली म्हणजे उपासाला असताना ठीक का?
ए सुकलेली केली.
भाई केल्याची वेफरला सुकी केली बोलतात, या काय विषय होता?
असतील असतील पुरं काहीतरी मिळतील.
हा अरे, केल्याची वेफरला सुका केला बोलतात बाई.
नाही, ती सुकी केली वेगळी असेल, तुला दाखवतो.
ती 12वीला जावं लागेल आपल्याला.
हा.
30 तारखेला आहे ना?
सही आहे.
नाही, 12वीला जावं लागेल.
आता तुम्ही ऐकलं, 30 सप्टेंबरला आहे ती.
तो एरंगलचे जात, भाटे बंदरला असते ती का? ते जानेवारीचं सेकंड संडेला असतं.
ताया मिळतील ती.
उत्तनला.
सारिका काय बोलते, आया मिळतील.
काय यार, नाही, नाही, असं नाहीये. आणि तो चर्च वेगळा आहे. तो याचा नाही, वेलंकणीचा नाहीये, वेलंकणी चर्च नाहीये तो, तो वेगळा चर्च आहे. बघा, इथे आपण जेव्हा आपली जे जत्रा असतात नाही का, माऊल बिऊलला, तिसगावची जत्रा असते, त्याच्यानंतर म्हशाची जत्रा असते, तसे जत्रेला बघा सर्व भेटतं.
आमच्या म्हशाच्या जत्रेला नाही आला.
हा.
मस्त होतं.
विषय असं झालं, इथं आम्ही होतो बँड्राला, आम्हाला आणला, कुठं आणला आपल्याला? कार्टरला.
खारदांड्याला आणलं.
खारदांड्याला नाही अरे, कार्टरशी चालत आम्ही खारदांड्याला आलो. तर आता बोलतोय का इथं नको, ईशा बोलतो जाऊ जूला. जूला बोलतो चटई बिटई देता बोलतो झोपा बिपाला. आता लेटेस्ट बसायला, सॉरी सॉरी, झोपायला देत, बसायला देतात.
बसायला, झोपायला नाही, बस.
आता लेटेस्ट समजला. ए सारिका ताई, ए सारिका ताई, जूला काय झोपायला देतात?
जूला आपल्याला स्पेशल
चटई देतात, बसावं, फोटोशूट करा.
मांजरं देतात, चादर देतात, बसावा.
ताई, तू फोटो
ज्याला माती नसेल लागावची पायाला, हाताला, मांजर.
मग तू टोमणा मारते का स्नेहलला माती नको लागायला? हा, सीधी बात आहे ना का?
एकदम.
त्यांनी डायरेक्ट पिशव्या घालून यावा ना.
कोणचा? आमचा कोल्यांचा.
नाही, तिथं मस्त जलसा बंगला आहे, तिथं आम्ही तर बचपनला पण बघू. नाही का? हो. आणि इथं स्नेहल बोलते हील घालून आले बघा, थांब रे, नील दाखव. हे बघ, हील घालून आले. बोलतो नको जूला, बोलतो या घाण आहे, कसली घाण आहे? माती लागते. ठीक आहे, आम्ही आलो माउंट मेरीला.
मातीची माणूस असं बोलते, काय फायदा तुझा कोली असल्याचा?
<laughs> तिला नुसतं खावाला द्या.
आम्ही
चे कोली. आम्ही आलो तिथून चर्च मधून आणि थोडीशी ना चर्चची थोडीशी हिस्ट्री म्हणजे ना यांची आठवण आहे ताईसांची बालपणाची, तर आपण माहिती घेऊया. होय ताईसा, तुम्ही आता मगाशी बघ सांगितला बरोबर, तुम्ही इथून येता बघ, पहिला कसं यायचे इथं?
टेम्पोशी यावाची आम्ही आय पहिला माउंट मेरीला, मोतमाऊलीला.
मोतमाऊलीला.
सगळे टेम्पो भेटी जावाची आम्ही तय.
आम्ही मोतमाऊली बोललं म्हणजे स्पेशली यो महिना असतो नाही, ऑगस्ट सप्टेंबरचा आमचा मोतमाऊलीचा, गणपतीचा आणि मोतमाऊलीचा कंबाईन असायचा.
अख्खी फॅमिलीशी.
मोतमाऊली बोललं म्हणजे टेम्पोशी येवायचं, टेम्पो आणि आपला बँजो. बँजो म्हणजे आमचे आणि बोलतात बुलबुल.
बुलबुल.
नसेल नाही तर नाटे मग चंगी.
चंगी.
आणि सगळे लोक बोलतात ना, मस्त तयार होऊन आम्ही सगळे देवलान जावाची. तया आमचं होतं ना बंदरावर, रस्त्यावर सगळे दारू, खाणं पिणं सगळं.
आणि असा जल्लोष असायचा नाही, बरोबर शब्द, असा जल्लोष का असं वाटायचं का अरे आम्ही काय आलो आणि तो आम्ही का मिस नाही करायचो.
लय मजा होती पहिले.
मग तुम्ही जेवायला बी वगैरे घेऊन यायचे टेम्पो?
जेवण घेते येवाच आम्ही टेम्पो मध्ये सगळं बनवून.
आणि कोण कोण त्या जेवण करावं पण नाही वाचे बोलतात ना गरम गरम तसं खराव खा.
हा. आता म्हणजे आमच्याकडे अशी म्हशीची जत्रा असते मुरबाडला, म्हशीची जत्रा. तशी लोक 3-3 4-4, म्हणजे इतर समाज एक दोन इथे 3-3 4-4 दिवस राहतात, टेंट बिंट घेऊन जातात, असं एकशे एक काम भारी. आणि मग
आया आईल्या मग बोलतात ना म्हणजे मोतमाऊली म्हणजे या सगळ्या बनशी आहेत.
बनशी आहेत.
मोतमाऊली, हिंगलादेवी, मसानदेवी, हाडबादेवी, रानबादेवी, या सगळ्या सात बनशी आणि सात भेटायला लागलेल्या. तर या अशी एक स्टोरी आहे, म्हणजे या आमचीच माऊली आहे म्हणून आम्ही यांना लय फॉलो करतो आणि आम्ही
तुम्ही दरवर्षी येता हो मग?
दरवर्षी येतो.
आणि असं लहानपणापासून पण स्टोरी असेल ना तुम्ही चालूच एकदम. आणि आता तर पर्याय झाले ना पहिला.
हो, आणि पहिला पण होता. आणि पहिला आम्ही आयलू का म्हणजे त्यांचे चणे खावायचे, काले चणे.
काले चणे.
फेमस आहे.
तवाच ताई ना घोड्यासारखी पला होती पुढं पुढं, चणा खाऊन खाऊन घोड्यासारखी पुढं.
चणे खावायचे, चिकटी हलवा, चणे आणि गाठे.
हा. आणि तुम्ही तो कळली इकाला नवीन तो केली कुठली सुकी केली?
सुकी केली आवर नाही मिला.
मला का सुकी केली असती, ती सुकी केली मिळली ना, सुकी केली आपल्याला 12वीला.
12वीला जावं.
12वीला नाही का? मग जायचं चेन्नईला?
चेन्नईला ना आपण जाऊ 12वीला.
आपल्या या
जानेवारी
तो इथं इथं उत्तनला.
उत्तमच नाही.
भाटे बंदर.
12वीला मी आपला मनोरी, मनोरी.
मनोरीला ना, एरंगल, एरंगल जे बीचव बीचव. हा, एरंगलला, एरंगलला, एरंगलला तो नवीन वर्षाच्या सेकंड संडेला असतं.
सेकंड संडे म्हणजे 12
तुला माहिती आहे?
माहित आहे, मी 4 वर्ष मिस करतोय तरी पण.
तुला कोण बोलेल तू कोली नाही रे?
कोण <laughs> कसा ना समजा माहित सर्व माहिती मला समजा.
आमच्याशिवाय जास्त माहिती.
सुकी केली म्हणजे कवो मिस नाही करायची आणि सगळ्यांची घरा मटन
सोय एक दिवस अगोदर वस्तीला जावाचा खतरा असता अक्का तिकडं, एक नंबर मजा असत. चला आता जाऊया आपण.
2026 ला आपण भेटूया.
भेटूया, भेटू. तारीख मी तुम्हाला सांगतो, मी तुम्हाला ना तारीख थोड्या टायमात सांगतो, असं कॅलेंडर मध्ये बघून काय असेल. पण आता आम्ही इथून निघतोय जुहूला. जुहूला जायचं का हो मॅडम? नको. ए काय बोलतो भाऊ, बोलतो नको बोलतो जुहू.
चला.
मी काय बोलू आता, जिथे हाल तिथे.
हा बरोबर. आम्ही कसं पाहुणे मंडळी आहो ना, ही लोक त्या सोडा, मेन मुद्द्याचं बोलता. एक बायका त्या या बायकाही ना आम्हाला 2.5 तास. ओ सॉरी सॉरी, आंटी किसको बोला?
सारिका आंटी.
ओय ओय, आपल्याला 2.5 तासही वाट बघायला लावले, 2.5 तास.
यांना.
हा, 2.5 तास. ठीक आहे, लेडीज आज वुमन्स आहात we R, मला माहिती आहे पण
वुमन ना आंटी.
आई शपथ, कौन बोलेगा इनको आंटी? कौन बोलेगा? कौन बोलेगा? हाँ, अभी तो इनको, ओए, अभी तो 26 साल के. काय हाय तुझं गाव, काय हाय, काय हाय. सही आहे, सही आहे, एक नंबर होता, मस्त. आता आम्ही चाललो, थोडासा थोडासा कंटेंट आम्ही ठेवतो बाजूला, जेवणाच्या इकडे पण पाहिजे ना एनर्जी. सो आता तिकडून निघतोय आणि खार दांड्यावर अजून निघतोय. कुठे जायचं आता?
डिनरला.
डिनरला चालेल.
ए, नटे, ए, बस.
चला मंडळी, अरे काका आले, काका आले, काका आले, आले. काय आणलंय? मिल्कशेक आणलेला आहे. चला, अरे काय झालं, काय असतं एवढं, काय विचारलं, काहीतरी घडली वाटतं घटना.
नाही सांगू शकत.
आ, कुछ तो घटना घडी. कुठली आईस्क्रीम ताई?
ही हाय कस्टर्ड.
कस्टर्ड.
ही हाय टेंडर कोकोनट आणि कस्टर्ड.
कस्टर्ड. तुझ्याकडे स्नेहल?
काजू द्राक्ष.
काजू द्राक्ष. तुझ्याकडे?
Dry fruits gold plated.
<laughs> कुठले आहे कुठले?
Dry fruit.
Dry fruit, dry fruit आणि <laughs> बरोबर.
गोल्ड प्लेटेड.
आणि माझ्याकडे सीताफळ मिल्कशेक म्हणजे कस्टर्ड ॲपल. कन्फ्यूज नको व्हायला, कस्टर्ड आणि सीताफळ एकच असतं, फक्त इंग्लिश आणि मराठीचा फरक आहे. आणि काय वाटतं भाई, तुम्हाला सांगू, आम्ही ॲक्च्युली बरंच काय काय खाल्ला, पण ते घेताना आठवण नाही आली ब्लॉग घ्यायचा आहे. सो तंदुरी वगैरे ताई खाला, मी पनीर चिल्ली खाली आणि ज्या पनीर चिल्ली नाही, सॉरी, पनीर पनीर टिक्का होता. पनीर टिक्का जाम भारी होता. आणि या कुठला हा सांच, हा इथे का आलं माहिती आहे का? कारण की हे लोक इथे नेहमी येत असतात, यांचा फेवरेट आहे, म्हणजे यांचा माहेरच आहे हा. इकडे नेहमी येत असतं. काय झाला का सासर सर्व सर्व इकडे आईस्क्रीम खायला नेहमी येत असतात. चला.
मला पण पोरी बघा यार आवडची.
बाबा, ए एवढी उत्सुकता आहे लग्न करायची. चला भाई, हे भाई, हे आगरी कोली इंस्टावर पेज आहे, आगरी कोली लाईफस्टाईल, जाऊन फॉलो करा. आणि भाईला कोण असेल, बिनजोडचा बादशाह आहे सध्या.
पण वर्षोचीच पाहिजे.
वर्सोवाचीच पाहिजे बाबा. वर्सोवाची कुठेच होता ती?
तुला घर जावंच व्हायला लागेल.
घर जावई.
ए, अजून माझं ख्वाहिश आहे, एकुलती एकच पैसेवाली पाहिजे.
नाही नाही, एवढी कॉलेज काही नाही चालणार, मग नाही चालणार, एवढी कॉलेज चालणार नाही. मग सो कसं वाटलं आज पूर्ण फिरून? काम 25 नाही का? हा, तुझे ए ताईसाठी लाईट बंद करावं लागतं बाबा. लाईट डायरेक्ट या होतं, बाहेरची द्यायची होतं.
एवढा असा डायरेक्ट चमकतो असा.
डायरेक्ट बघ, आता लाईट लावले बघा बाबा, डायरेक्ट डायरेक्ट फ्रेम मधूनच गायब होत. नॅचरल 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 ब्युटी आहे. सही आहे, सही काम आहे. काय बोलतो? अरे भाई, फोटो नंतर पोस्ट कर.
काय बोलते?
कोण?
दाखव ना.
गणेश.
मेसेज मेसेज दाखव.
काय बोलतं?
काय केलास? Yes ma'am. अरे खूप खोकला झाला.
आता डॉक्टर कडे जावाचा. अरे यो खोटा माणूस आहे बेलपाडकर, खोटा बेलपाडकर सारखा खोटा कोण नाही. मग 25 काम 25, काम 25 आहे.
25 नाही, काम
26, 26, 27 आणि हे बघ इथं 80, नंतर 90.
काय 80? 80 आणि 90. हा बघा, हा बेलपाडकर जस्ट आता रिप्लाय केले आणि बोलतो खोकला झाला. बघा आता एवढा दम होता तर उचल ना, दम होता तर उचल, दम है तो हाथ लगा के दिखा.
खोकला झाला ना आपल्या खोकला देवीला आपल्याला त्याचा
चलो. ओ ओ भाई, ओ भाई, काम भारी, काम भारी होता. सही था, सही था.